अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. बुधाची ही अस्त काही राशींना नक्कीच सौभाग्य आणेल. या राशींना भाग्याची कृपा राहील. बुध ग्रहाच्या अस्तामुळे कोणत्या राशींना फायदा होईल ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. बुध हा ज्ञान, समज आणि व्यवसायाचा ग्रह मानला जातो. कुंडलीत बलवान बुध एखाद्या व्यक्तीला चांगला वक्ता बनवू शकतो आणि त्यांची निर्णय घेण्याची क्षमता वाढवू शकतो. जेव्हा बुध ग्रह बलवान असतो तेव्हा अभ्यास, व्यवसाय, लेखन आणि संवादात शुभ परिणाम मिळतात. 15 नोव्हेंबर 2025 रोजी बुध वृश्चिक राशीत अस्त करेल. बुधाची ही अस्त काही राशींना नक्कीच सौभाग्य आणेल. या राशींना भाग्याची कृपा राहील. बुध ग्रहाच्या अस्तामुळे कोणत्या राशींना फायदा होईल ते आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यातील पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या अस्तामुळे वृषभ राशींसाठी हा काळ चांगला राहील. दीर्घकाळापासून रखडलेली कामे आता प्रगतीची चिन्हे दिसतील. कोणतेही जुने प्रश्न किंवा गैरसमज दूर होतील आणि नात्यात गोडवा परत येईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर राहील. लहान व्यवहार किंवा क्लायंटला फायदा होऊ शकतो. पैशाचा ओघ देखील शक्य आहे. तुम्ही अनुभवत असलेला कोणताही ताण कमी होईल. तुमचे आरोग्य सुधारेल. यानंतरची रास आहे मिथुन. बुध हा मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे. त्यामुळे त्याच्या अस्ताचा थेट परिणाम तुमच्या मनावर आणि विचारांवर होतो. सुरुवातीचे काही दिवस थोडे गोंधळलेले असू शकतात, परंतु हळूहळू गोष्टी स्पष्ट होतील. पूर्वी रखडलेल्या कामांना आता नवीन दिशा मिळेल. तुमच्या कामात किंवा करिअरमध्ये एक नवीन सुरुवात शक्य आहे. मीडिया, लेखन, संप्रेषण किंवा ऑनलाईन कामात गुंतलेल्यांना विशेषतः फायदा होईल. भूतकाळातील चुकांमधून शिकल्याने तुम्हाला अधिक माहितीपूर्ण निर्णय घेता येतील. त्यानंतरची तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीवर बुध ग्रहाचा थेट प्रभाव पडतो. त्यामुळे या लोकांना बुध ग्रहाच्या अस्ताचा परिणाम थोडा जास्त जाणवेल, पण ते वाईट होणार नाही. हा काळ तुम्हाला स्वतःला चांगल्या प्रकारे समजून घेण्याची आणि चिंतन करण्याची संधी देईल. कामात सुधारणा होईल आणि नवीन दिशा शोधणाऱ्यांना संधी मिळू शकतात.
कोणतेही जुने प्रकल्प किंवा अपूर्ण कामे आता प्रगती करतील. कामावर तुमची मेहनत आणि समर्पण लक्षात येईल. लहान सहली किंवा नवीन संपर्क देखील फायदेशीर ठरतील. यानंतरची रास आहे धनु. बुध राशीच्या अस्तामुळे धनु राशीच्या लोकांना अनेक दिलासा मिळू शकतो. वाद, कायदेशीर अडचणी किंवा गुंतागुंतीच्या नातेसंबंधामध्ये अडकलेल्यांना आता मार्ग सापडेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि लोक तुमचे मत ऐकतील. जुन्या मित्रांकडून किंवा संपर्कातून फायदा होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबीमध्ये सुधारणा होईल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. घरातील वातावरण शांत असेल. कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देणे टाळा. यानंतरची रास आहे मीन. बुध राशीचे अस्त मीन राशींसाठी शुभ राहील. तुम्हाला जाणवत असलेला कोणताही मानसिक ताण किंवा चिंता हळूहळू कमी होईल. जुनी अपूर्ण कामे पूर्ण होतील आणि तुमचा आत्मविश्वास परत येईल. विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधनात सहभागी असलेल्यांसाठी हा काळ चांगला असेल. एकाग्रता वाढेल आणि नवीन संधी निर्माण होतील. तुमचे प्रेम जीवन देखील सुधारेल. तुम्ही अनुभवलेले कोणतेही गैरसमज किंवा अंतर कमी होऊ शकते. तुमचे विचार स्पष्ट ठेवा आणि सकारात्मकता टिकवून ठेवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.